घरातील सर्व कामांमध्ये जर सगळ्यात जास्त आवडीचं माझं कुठलं काम असेल तर ते म्हणजे घराची स्वच्छता, घर टापटीप ठेवणं, घर नीटनेटकं करणं, क्लिनिंग करणं ना माझी खूप आवड आहे. समजा अशी की माझी हॉबी आहे. घर सजवणं म्हणा किंवा घर टापटीप ठेवणं म्हणा, मला खूप आवडतं. आणि सणासुदीचे दिवस असले ना तर त्यानिमित्ताने ना आपण घर जेव्हा साफसफाई करायला करतो तर त्यावेळेस ना एक वेगळाच उत्साह आपल्यामध्ये संचारलेला असतो. म्हणजे मी म्हणेल ना की अगदी कुकिंगपेक्षासुद्धा जर मला काही जास्त आवडत असेल तर ते म्हणजे घर व्यवस्थित करणं, ऑर्गनाईज करणं, त्याची स्वच्छता करणं. कारण जेवढं घर सुंदर दिसेल ना तर त्याचं इम्प्रेशन असतं किंवा तोच आपला व्यक्तिमत्वाचा एक आरसा असतो की थोडक्यात एक गृहिणी कशी आहे, कसं तिचं घर टापटीप ठेवते, स्वच्छ ठेवते, हे सगळं तिच्या घरावरून दिसून येत असतं. तर त्यासाठी ना आज मस्तपैकी एक रूम आवरायला काढलेली होती, तर पूर्ण रूम स्वच्छ करणार होती आज. तर कशा कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या क्लिनिंग टिप्स किंवा ट्रिक्स वापरून खिडकी कशी स्वच्छ करणार किंवा घरामध्ये एखादा जर रूम आपल्याला आवरायचा असेल तर तो रूम आवरताना कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने तो आवरला पाहिजे की जेणेकरून आहे ना आपला उत्साह कायमस्वरूपी टिकून राहिला पाहिजे, जास्त थकलो पण नाही पाहिजे आणि कमी वेळामध्ये काम पटकन झालं पाहिजे. तर ते कसं ते सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे, तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण किंवा उपयोगी पडणार आहे जेव्हा कधी तुम्ही घराची साफसफाई कराल तेव्हा. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर वेळ न घालवता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे, त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर जेव्हा आपण घर साफसफाई करायला घेतो ना तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला लक्षात घ्यायची असते ती म्हणजे एकाच वेळी सगळे रूम आवरायला घ्यायचे नाही. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपण आहे ना सगळा पसारा हॉलमध्ये आणून ठेवतो प्रत्येक रूमचा. मग काही किचनमधल्या वस्तू असतात, काही हॉलमधल्या वस्तू असतात किंवा काही बेडरूममधल्या वस्तू असतात. अशा सगळ्या आपण एका ठिकाणी जमा करून ठेवत असतो आणि मग त्यानंतर एकाच वेळी एक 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 रूम आवरत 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 आपण पुढे येऊ असा आपला विचार असतो. पण खरं तसं जर बघायला गेलं तर एकाच वेळी जेव्हा आपण सगळा पसारा आवरायला घेतो तर त्यावेळेस आपण खूप थकतो आणि कामही आपलं नीटनेटकं होत नाही. आणि परिणामी जेव्हा आपण थकतो त्यावेळेस आहे ना कामाची जी क्वालिटी असते ना ती आपल्याला मिळत नाही.
आणि मग निरुत्साही होऊन आपण ते कसं तरी काम ओढवल्यासारखं करतो किंवा ते तसंच टाकलं जातं आणि ते अपूर्ण काम तसंच राहिल्यामुळे त्या कामाचं फ्रस्ट्रेशन आपल्या मनावर येत असतं. हे नक्कीच खरं आहे आणि तुम्हालाही याचा अनुभव आला असेल. त्यामुळे ना कधीही कुठलंही काम सुरू करताना अगोदर मनाशी एकच गोष्ट किंवा गाठ बांधून घ्यायची की आज फक्त एकच रूम आवरायचा आहे, बाकीच्या रूममध्ये कुठल्याही प्रकारचा पसारा करायचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे किचनमध्ये काम करत असू तर त्याला थोडासा शॉर्टकट मारायचा. म्हणजे आपण रोज जितकं परफेक्शनने आपण किचनमध्ये काम करतो किंवा स्वयंपाक करतो ना, तर ते थोडंसं कमी करायचं. म्हणजे जर आपण रोज भाजी पोळी चपाती अशा काही काही गोष्टी करणार असेल तर त्या दिवशी फक्त आपण फक्त भाजी आणि चपाती करणार आणि सगळ्यात पहिले नाश्ता करून घेणार. तुम्हाला चहाची आवड असेल तर तुम्ही चहा, बिस्किट, त्यानंतर पोहे, उपमा किंवा भाजी चपाती असा काहीतरी तुम्ही नाश्ता करून घ्यायचा. सकाळी लवकर ह्या गोष्टी आपण आटोपून घ्यायच्या. आटोपून झाल्यानंतर तो जो काही किचन वगैरे आहे तो पटकन क्लीन करून घ्यायचा. नाहीतर मग असं होतं की किचनवर आपण जर भांडे टाकून ठेवले ना तर मग ते पूर्ण दिवसभर तसेच राहतात, कारण आपली ऑलरेडी एनर्जी जी आपण रूम क्लीन करत आहोत तिथे आपली जात असते. त्यामुळे त्या भांड्यांच्या पसाऱ्याकडे आपलं आहे ना जास्त लक्ष जात नाही आणि मग ॲट the end जेव्हा हा रूम क्लीन होतो ना त्यावेळेस आपल्यामध्ये अजिबातही एनर्जी राहत नाही ते भांडे घासावे किंवा ते किचन क्लीन करावं. तर त्यासाठी ना जेव्हा आपण काही नाश्ता करू किंवा जो काही स्वयंपाक केला आहे तर ते भांडे लगेच वरच्यावर ते पटकन साफ किंवा क्लीन करून घ्यायचे, घासून घ्यायचे, त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून द्यायचे आणि किचन जास्त घासत पुसत बसायचा नाही, वरच्यावर फक्त पुसून क्लीन करून ठेवायचा की जेणेकरून आपलं काम झालं, आपल्याला थकवा वाटला तर आपण चहा बनवायचा असेल किंवा आपल्याला बसायचं जरी असेल तर तो आपल्याला निवांत मिळतो, थोडंसं आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यानंतर जेव्हा आपण रूम क्लीन करायला घेतो ना तर त्यावेळेस तो रूम क्लीन करत असताना एकाच वेळी सगळा पसारा त्या रूमचा काढायचा आणि मग त्यानंतर तो रूम पूर्ण क्लीन करायला घ्यायचा, असं करायचं नाही. त्या रूमचा एक छोटासा कोपरा आपण पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचा, त्यांनी कामं आहे ना सुटसुटीत व्हायला खूप सारी मदत होते. आता मला जेव्हा रूम माझा क्लीन करायला घेतला तर त्यावेळेस आम्ही काय केलं, आपल्या रूममध्ये आपण कपाटं ठेवतो, वॉर्डरोब ठेवतो किंवा छोटेसे स्मॉल क्लोजेट असतात ज्याच्यामध्ये आपण कपडे ठेवत असतो किंवा हल्ली बाजारामध्ये ना कापडीसुद्धा क्लोजेट असतात कपडे ठेवण्यासाठी, तर ते पहिल्यांदा आपण सरकवून घ्यायचे पुढच्या बाजूने. त्याच्या मागे जी काही धूळ असेल किंवा त्याच्या मागे काही घाण असेल, त्याच्या खाली जी काही धूळ कचरा वगैरे साचला असेल तर ते व्यवस्थित आहे ना आपण झाडूने झाडून घ्यायचे. त्यानंतर त्याच्या खाली व्यवस्थित पुसून घ्यायचं. त्यानंतर ते भिंतींना जे काही जाळं वगैरे असेल तर ते जाळं काढून घ्यायचं, स्लॅबला काही जाळं वगैरे असेल तर ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर ते जे काही क्लोजेट वगैरे आहे किंवा वॉर्डरोब असेल किंवा कपाट असेल तर ते त्याच्या त्याच्या जागेवर लावून द्यायचं. आता ते त्याच्या जागेवर लावून दिल्यानंतर वरच्या बाजूला आपला असतो फॅन.
किंवा आपला स्लॅब असतो तर त्याला जे काही जाळे वगैरे असतील तर ते जाळे बाजूने काढून घ्यायचे. त्यानंतर आपला फॅन असतो तो सुद्धा एका कपड्याने व्यवस्थित क्लीन करायचा आणि क्लीन करताना ती जी काही घाण आहे ती बरोबर थोडासा ओला कपडा घेतला ना तर फॅनवरची सुद्धा धूळ एकाच बाजूला निघून येते किंवा कपड्याला चिकटून जाते. आणि जेव्हा आपण तो कपडा झटकतो तर त्यावेळेस एकाच ठिकाणी तो आपण कपडा झटकायचा, म्हणजे ती धूळ सगळीकडे उडत नाही. तर ज्यावेळी ना मी माझी भांडी वगैरे घासत होते किचनवरचे, नाश्त्याचे आणि थोडंसं मी स्वयंपाक बनवलेला होता तर त्याचे, तर त्यावेळेस किमया आणि स्पर्शिकाच्या मदतीने यांनी बेडमधलं जेवढ्या काही वस्तू होत्या त्या दुसऱ्या ठिकाणी किंवा हॉलमध्ये त्यांनी ट्रान्सफर करून घेतलेल्या होत्या सगळ्या वस्तू. आणि त्याच्यामुळे ना बेड पूर्णपणे रिकामा झालेला होता, कारण बेड खालीच खरी घाण असते किंवा त्याच्या खाली सगळे जाळं जळमाटं किंवा आपण धूळधाळ म्हणतो ना ती लगेचच जमा होत असते. तर त्यावेळेस ना त्यांनी सगळं जो रूममध्ये डोळ्यांना जो दिसणारा पसारा होता ना तो सगळा किमयाच्या आणि स्पर्शूच्या मदतीने दुसरीकडे ट्रान्सफर केलेला होता. त्याच्यामुळे बेड पूर्णपणे रिकामा झालेला होता. आणि माझा बेड जो आहे तो पूर्ण फोल्डिंगचा बेड आहे, तो पूर्णपणे ना म्हणजे त्याच्या पूर्ण फळ्या फळ्या वेगळ्या करता येतात, त्याच्यामुळे ना तो साफ करणं खूप सारं सोपं जातं. जर कुणाला खरंच बेड घ्यायचा असेल ना तर असा फोल्डिंगचा बेड केला ना तर त्याचा आहे ना खूप सारा उपयोग होत असतो आपल्याला साफसफाई करताना. तर आता त्याच बेडरूममधली आम्ही दुसरी प्लेस घेतलेली आहे, ते म्हणजे बेडच्या खालची जागा क्लीन करायची. तर तो बेड आम्ही दोघांनी एकमेकांच्या मदतीने उचलून असा उभा केला आणि त्याच्या खाली जी काही जाळं किंवा धूळ होती ना तर ती मी व्यवस्थित झाडूने क्लीन करून घेतली. काय होतं, झाडून वगैरे घेतलं ती धूळ निघून गेली की मग आपल्याला त्याच्या खाली पुसायला किंवा साफ करायला स्वच्छ करायला खूप सारी मदत होते. त्यानंतर ही समोरची जी भिंत होती ना तर तिला पण बऱ्यापैकी धूळ दिसत होती, तर त्यामुळे मग मी काय केलं, एक कपडा घेतला आणि कपडासुद्धा ना असा कॉटनचा मऊसूत कपडा घ्यायचा आणि तो कपडा ओला करून छान मस्तपैकी भिंती पुसून काढल्या. पुसून काढल्यामुळे भिंतींवरची जी धूळ आहे ती सगळी निघून जायला मदत झाली. सगळ्यात जास्त धूळ ना आपल्या बेड खालीच होत असते, त्यामुळे त्या धुळीची पूर्ण नाकातोंडात जायला लागली होती. तर मास्क यूज केलं, त्याच्यामुळे ती नाकात तोंडात जायला ना अवॉइड झालं आणि मग कामही पटकन व्हायला लागलं, नाही तर खूप साऱ्या शिंका येत होत्या. तर व्यवस्थित सगळी धूळ काढली बघा, इतकी धूळ जमा झालेली होती. त्यानंतर त्याच्या खाली व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर आता तिसरा पार्ट जो बेडरूमचा मी करणार होते ते म्हणजे खिडकीला क्लीन करायचं होतं. तर खिडकी जी आहे ती व्यवस्थित तिच्या काचा क्लीन होण्यासाठी ना एक सोल्युशन मी तयार केलं आणि त्याच सोल्युशनने सगळ्या काचा व्यवस्थित क्लीन करायला तर काचा पण एकदम व्यवस्थित निघाल्या, त्याच्यावरचे जे काही चिकट चिवट जे डाग होते ना ते सगळे निघून जायला मदत झाली. तर त्यासाठी मी काय केलं, माझं नुकतंच एक कोलगेट संपलेलं होतं, तर ते कोलगेट आहे ना त्याची ट्यूब होती ती मध्ये कापून घेतली आणि त्याच्यामधली जेवढी काही कोलगेट होती ती सगळी काढून घेतली, या पाण्यामध्ये मिक्स केली आणि त्यानंतर त्यामध्ये ना एक चमचा मोठा बेकिंग सोडा टाकला. त्यानंतर हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि ह्या मिश्रणाने छान आता खिडकी मी क्लीन करणार आहे. तर पहिल्यांदा व्यवस्थित काचेला म्हणा किंवा जी जाळी असते ना तर त्याने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. फक्त स्वच्छता करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की दोन व्यवस्थित असे कोरडे रुमाल आपल्यासमोर ठेवायचे. त्यानंतर आपण ज्या घासणीने आपली जी काही खिडकीच्या काचा असतील किंवा जाळी असेल क्लीन करणार असेल ना तर ते थोडेसे स्पॉन्जी पाहिजे, कारण स्पंजचे जे काही घासणी असतात ना तर त्याने खिडकी जी आहे ती व्यवस्थित निघायला मदत होते आणि पटकन आपली खिडकीसुद्धा छान अशी चकचकीत निघायला मदत होते. तर मग मी पहिल्यांदा काय केलं, काचा ज्या आहे त्यांना व्यवस्थित हे सोल्युशन जे आहे ते व्यवस्थित लावून घेतलं आणि ना पहिल्यांदा लावल्या लावल्या लगेचच आपण पाण्याने लगेच वॉश करून टाकायच्या आणि मग नंतर जाळी म्हणा किंवा त्याचे जे रॉड आहेत बाहेरच्या साईडने त्यांना लावून आणि नंतर मग ते धुवून किंवा तुम्हाला पुसून काढायचे असतील तर तुम्ही पुसून काढू शकतात, कारण कोलगेटमुळे ना आपण जे सोल्युशन तयार केलं तर लगेच असं कोरडं होऊन जातं आणि सुकल्यानंतर मग ते धुवायला किंवा पुसायला आहे ना आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे दोन काचा मी पहिल्यांदा व्यवस्थित त्यांना लावून घेतलं सोल्युशन आणि ते कोरडं व्हायच्या आत मग त्याला व्यवस्थित आहे ना पाण्याने धुवून वगैरे काढलं आणि सगळं व्यवस्थित धुवून झाली खिडकी की एक कोरडा कपडा घ्यायचा आणि त्या कोरड्या कपड्याने व्यवस्थित खिडकी पूर्ण कोरडी करायची, स्वच्छ करायची. म्हणजे मग त्याच्यावर जे काही डाग डब्बे वगैरे काही असतील पाण्याचे तर ते निघून जायला मदत होते आणि एकदम चकाचक आणि क्लीन खिडकी दिसायला मदत होत असते. कारण आपण कुठलाही रूम घ्या, आपला बेडरूम असो, हॉल असो, किचन असो, तर त्यामध्ये आपण जर खिडकी व्यवस्थित जर क्लीन केली ना तरच आपला बेडरूम चकचक किंवा सुंदर दिसायला मदत होतो. कारण त्या काचा जे असतात ना त्याचं रिफ्लेक्शन आपल्या बेडमध्ये पडत असतं आणि त्यामुळे आपले जो बेडरूम आहे तो क्लीन दिसायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूर्यप्रकाश हा काचांमधूनच आतमध्ये येत असतो. जेवढा सूर्यप्रकाश आपल्या खोलीमध्ये किंवा रूममध्ये असेल ना तेवढा आपला रूम आनंदी आणि उत्साही दिसायला मदत होत असते. तर बघा मी ना काय केलं, बऱ्याच वेळा आपल्याला काय होतं, जी एक खिडकीची काच असते ना तर तिला आतमधून आपल्याला व्यवस्थित घासता येत नाही, कारण रॉड खूप जवळ असल्यामुळे ना आपला हात पण जात नाही. मग मी काय केलं, एक माझ्याजवळ अशी काठी होती तर त्याला आहे ना घासणी व्यवस्थित अडकवून दिली आणि त्या घासणीने छान मस्तपैकी बाहेरची बाजू जी आहे ती घासून आणि मग खिडकी स्वच्छ केली. तर अशा पद्धतीने केल्यामुळे खिडकी एकदम चकचक दिसायला मदत झाली. आता त्यानंतर सगळं आम्ही घर पुसपास केलं, त्याच्यानंतर व्यवस्थित कोरडं केलं, बेड व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवर लावून दिला.
त्याच्यानंतर आता माझा बेड जो आहे तो फोल्डिंगचा आहे, त्याच्यामुळे त्याचे जेवढे काही पार्ट होते ते सगळे असेंबल करून बेड तयार केला. आणि ना एका बेडच्या कप्प्यामध्ये ना मी माझे सगळे पांघरुणं वगैरे ठेवत असते, पण मग तरी पण चारी पण कप्प्यांमध्ये ना मी एक मस्तपैकी डांबर गोळ्या आपण म्हणतो ना की नेपथॅलिन बॉल ते टाकून दिले. म्हणजे मग आपल्या फाईल्स असतील किंवा काही कागदपत्र ठेवलेले असतील किंवा काही लेकरांची पुस्तकं वगैरे ठेवले असेल किंवा कुठल्याही वस्तू आपण ठेवल्या ना, शो पीसेस असतील, तर त्याला आहे ना असा कुबट वास येत नाही. कारण ना काय होतं, बेडच्या खाली सहसा हवा जायला जागा नसते जास्त, त्याच्यामुळे मग लगेचच कुबट वास येतो. तर तो येऊ नये यासाठी नेपथॉलिन बॉल सगळ्या बाजूने छान टाकून दिले आणि त्याच्यानंतर मग एक एक गोष्ट करून त्याच्यामध्ये व्यवस्थित रचली. तर यामध्ये ना सगळ्यात मोठा हात किंवा आम्हाला हेल्प मिळाली ती म्हणजे स्पर्शूची आणि किमूची. बेड पूर्णपणे रिकामा करायला आणि बेडमध्ये सगळ्या वस्तू टाकायला ह्या दोघींची खूप मदत झाली. एका बाजूला मी बसलेली होती आणि एका बाजूला ते बसलेले होते, त्यामुळे ना एका बाजूला सामान मी त्यांना जसजशी देत होते ना तर त्या दोघीजणी ते सामान त्यांच्या बाबांकडे द्यायचं आणि त्यांचे बाबा मस्तपैकी ते सामान आहे ना त्या बेडमध्ये रचून ठेवले. त्यामुळे खूप कमी वेळामध्ये सगळं व्यवस्थित अरेंज करायला मदत झाली. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला इथे हेच सांगायची आहे की मिळून मिसळून सगळ्यांनी मिळून जर आपण एक बेडरूम जरी म्हणजे क्लीन करायला घेतला ना तर आरामशीर 4-5 तासामध्ये पूर्ण बेडरूम व्यवस्थित क्लीन होऊन सगळ्या वस्तू नीटनेटक्या लावून
क्लिनिंगसाठी घेतलेला
तो रूम आहे तो रूम व्यवस्थित टापटीप नीटनेटका ठेवायला किंवा करायला खूप सारी मदत होते. ऑर्गनायझेशनसुद्धा आपलं व्यवस्थित होतं, कारण जास्त हात असल्यामुळे जास्त व्यवस्थितपणा किंवा नीटनेटकेपणा दिसतो. आणि म्हणजे इवन मला याचंही कौतुक वाटलं की काही गोष्टी किमयाने तिच्या स्वतःसुद्धा सांगितलं की बाबा हे असं अरेंज करा म्हणजे असं छान दिसेल. आपल्याही आयडिया असतात, पण लेकरांनी जेव्हा आपल्याला आयडिया दिला ना तेव्हा एक वेगळंच कौतुक असतं. तर हा जो ड्रेस आहे तो आहे किमयाचा फर्स्ट बड्डेचा. तर तिचं म्हणणं होतं की ही माझी आठवण म्हणून ठेवा. तर बऱ्याचशा नको असलेल्या गोष्टीसुद्धा आम्ही ह्या पसाऱ्यामध्ये काढून टाकल्या की ज्यामुळे ना घरामध्ये ज्या गोष्टी आपण बघत नाही किंवा खूप दिवसांपासून जशाच तशा पडलेल्या असतात ना
तर त्या भंगार वस्तू फेकल्या जातात.
म्हणूनच तर सणावाराच्या निमित्ताने आपण आपलं घर स्वच्छ करायला काढत असतो की जेणेकरून बऱ्याचशा नको असलेल्या गोष्टी किंवा ज्या आपल्या लक्षातसुद्धा नसतात त्यासुद्धा आपण मग अशा वेळी काढून टाकतो आणि मग घर रिकामं व्हायला मदत होते. आणि त्यामुळे घरामधला जवळपास जे काही भंगार असेल, नको असलेल्या टाकून दिल्या जातात.
वस्तू चला व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye, take care.